हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल, मी पण मजेतच आहे. चला तर मग आज आपण आहे ना प्रोटीनयुक्त कॅल्शियमयुक्त अशी ब्रोकोलीची भाजी बनवणार आहोत. त्याचबरोबर मी आपल्या चॅनलवरती ब्रोकोलीचं सूपसुद्धा अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघा. लहान मुलांच्या खूप आवडीने खातात पितात. तर आज आपण ब्रोकोलीची भाजी करणार आहोत. पाठीमागचा भाग मी काढून टाकलेला आहे. या पद्धतीने आपण आहे ना ब्रोकोली कापून घ्यायची आहेत. गोंडे गोंडे एका साईडला करून घेणार आहोत अशा पद्धतीने, आणि पाठीमागची साईड जी आहे ती बाजूला करून घेणार आहोत. जो कोवळा भाग आहे ना तो आपण घ्यायचा आहे देठाचा अशा पद्धतीने. आणि वाफवून घेतल्यानंतर जर नाही शिजलं तर मिक्सरला लावून बारीक करून भाजीत टाकू शकतात, वाया न घालवता. अशा पद्धतीने बघू शकता मी छान अशा पद्धतीने कापून घेतलं, स्वच्छ धुवून घेतले आणि मग मी वाफवायला ठेवलं. 5 ते 6 मिनटात तुम्ही वाफवून घेऊन छान अशी शिजून जाते. 5 ते 6 मिनटंच मी वाफवून घेणार आहे. अशा पद्धतीने बघू शकता छान असं 5-6 मिनटं वाफवल्यानंतर अशा पद्धतीने छान वाफवले जातं. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. हिंग टाकून घेतलं, जिरं टाकून घेतलं आहे, मोहरी टाकून घेऊया, 2 लवंगा टाकून घेतल्या, एक तेजपत्ता टाकून घेतला आहे. छान असा एक मोठा आकाराचा कांदा कापून टाकून घेतला. छान आता लालसर होईपर्यंत कांदा परतून घेणार आहोत. आलं लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे, आबडधोबडच कुटलेली आहे मी. छान येते, छान लागते दाताखाली आल्यावरती अद्रक वगैरे. आणि कोथिंबीर फोडणीतच टाकावी, छान असं सुगंध येतो आणि चवीला पण छान होतंय. लालसर 2 टोमॅटोची प्युरी करून घेतली होती मी, मिक्सरला बारीक करून घेतला. आता धना पावडर टाकून घेतली, थोडी जिरा पावडर टाकून घेतली, हळद टाकून घेते, लाल तिखट टाकून घेतली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले टाका. मी गरम मसाला टाकून घेतला थोडासा. अशा पद्धतीने छान मी परतून मसाले परतून घेत आहे. जास्त मसाल्यांचा वापर नाही केला, मी घरगुती मसाल्यांचाच वापर केलेला आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या आवडीचे मसाले घालू शकतात. आता थोडंसं पाणी टाकून मी छान असं शिजून घेणार आहे 2 मिनटासाठी, तेल सुटेपर्यंत. खूप छान तरी येते, लाल तरी येते. आता काजूची पेस्ट टाकून घेतली थोडीशी ग्रेव्ही तयार करण्यासाठी. अशा पद्धतीने परत 2 मिनटासाठी मी परतून घेत आहे. छान अशी आता थोडं पाणी टाकून छान ग्रेव्ही तयार झालेली आहे.
आता आपण जे वाफवून घेतलेले ब्रोकोली होती छान टाकून घेतली, मीठ टाकून घेतलं, परतून घेत आहे मी आता. खूप सोपी, छान आणि झटपट होते फ्लावरची भाजी. आपण जशी सिंपल भाजी बनवतो ना त्याच पद्धतीने बनवली तरी छान लागते. त्यात त्यात खूप गुणकारी अशी ही भाजी आहे. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील अशा पद्धतीने जर तुम्ही बनवली तर. जर तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली असेल तर स्वातीज कॉर्नर मराठीला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.